Jungle. Audio Jungle.
सध्याच्या वातावरणात राजकीय सार्वभौम टिकविण्यापेक्षा आर्थिक सार्वभौम टिकवणं गरजेचं असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आंबेडकर यांनी अकोल्यातील पक्ष कार्यालयावर ध्वजवंदन केलं. यावेळी त्यांनी देशवासियांना गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. तर सध्याच्या परिस्थितीत आक्रमण करून दुसऱ्या देशावर राज्य करण्याची पद्धत राहिली नसून आर्थिकदृष्ट्या कमकुवत करून त्यांची ताकद कशी घेता येईल अशी पद्धत सुरू असल्याचंही ते म्हणाले.
आज भारताला जे आहे सव्वीस जानेवारीला संविधान स्वीकारून आपल्याला पूर्ण सार्वभौम मिळालं असं आपण घोषणा केली. म्हणजे कोणाच्याही बंधनाखाली आपण नाही, तर आपण आता स्वतंत्र झालो आणि आपणच आपला कारभार यापुढे हाकायचा आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आपण असणारा सव्वीस जानेवारी हा आपला दिवस म्हणून असणारा त्या ठिकाणी आपण साजरा करतो अशी परिस्थिती आहे. या दिवसाच्या जनतेला असणारा शुभेच्छा. सार्वभौम ही आपण असणारा टिकवली पाहिजे. आत्ताच्या याच्यामध्ये राजकीय सार्वभौमापेक्षा आर्थिक सार्वभौम, सॉव्हरेनिटी ज्याला म्हणतो, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि तलवारीचं जे राज्य होतं ते तलवारीचं राज्य संपलंय, त्याच्यामुळे एकमेकांवरती राज्य करणं, आक्रमण करून अशी पद्धत आता राहिलेली नाही. तर आता असणारं आक्रमण जे आहे ते एक एकमेकांच्या देशातली अर्थव्यवस्था कमकुवत कशी करता येईल किंवा ताब्यात कशी घेता येईल हाच आहे. आणि ती सार्वभौम, ती सॉव्हरेनिटी ही टिकवणं गरजेची आहे. त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत राहू. पुन्हा एकदा सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.